आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर यांचा वाढदिवस काल संध्याकाळी सातपूरच्या जाणता राजा मैदान, अशोकनगर या ठिकाणी केक कापून तसेच शाल व श्रीफळ औक्षण, विविध क्षेत्रातील उद्योजक, राजकीय, शासकीय, सामाजिक, आध्यात्मिक विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या गुलाब पुष्पाचा हार घालून जेजूरकर यांचा वाढदिवस संपन्न होताना दिसला. तसेच यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, RPIचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण भाऊ गायकर, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, योगेश भाऊ शेवरे, रवींद्र घिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, दिनकर कांडेकर, दीपक लोंढे, नितीन बाळा निगळ, नाना वाघ, महेंद्र शिंदे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, तसेच सातपूर आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, सातपूर भीम उत्सव समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, रायगड प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्र परिवार, खानदेश फाउंडेशन, सातपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सातपूर ज्योती जन्मोत्सव अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष सौ निलिमा जेजुरकर, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष सौ जान्हवी तांबे, सरचिटणीस श्री काळूजी काळे, चिटणीस सौ सोनाली भंदुरे, सचिव श्री अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख श्री तुषार ढेपले, प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर आदी उपस्थित होते. तसेच आलेल्या मान्यवरांचे पोपटराव जेजूरकर यांच्या वतीने आभार मानण्यात आले.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम. आज 1 एप्रिलला माझा वाढदिवस होता आहे आणि वाढदिवसाचा विषय असा होता का आज ज्योती जन्मोत्सव कार्यालयाचे उद्घाटन होते आणि त्या उद्घाटनाच्याच वेळीस सर्व पदाधिकारी मित्रमंडळाने असं ठरवलं का बा त्याच दिवशी वाढदिवस करायचा यांचा आणि वाढदिवसाचा अचानक ठरला आणि तो करण्यात आला. वाढदिवसाला खूप मान्यवर उपस्थित राहिले, कारण त्या कार्यक्रमाला मान्यवर आलेले होते आणि ह्या कार्यक्रमात त्यामुळं गजानन नाना शेलार, परत योगेश भाऊ शेवरे, परत आपले नानाजी लोंढे, परत आपले प्रकाश बॉस नाना लोंढे, प्रकाशजी लोंढे हे सगळे उपस्थित राहिले. नानाजी शेवाळे, परत गुरु गुरु शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवनजी रायते, बाळाभाई निगर, म्हणजे सर्वचे सर्व कमिटी, परत गुरु शिष्य जयंतीची कमिटी होती, परत आपले भीमजन्मोत्सवची बी कमिटी, हे सगळे आले आणि जोरात वाढदिवस साजरा केला. परत आमचे वधूवर मेळावाचे सूचक मंडळाचे गिरीश बच्छाव, परत शंतनुभाऊ शिंदे, रमेशजी गायकवाड असे सर्व आले आणि वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मला एक असा आनंद होतो का सर्व समाजाचे लोक आले आणि वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मला खूप खूप असा आनंद झाला आणि सर्वांचे मी मनापासून वाढदिवस आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्याला अनेकांनी शुभेच्छा देताना यंदा गुलाल उधळायचा आहे, म्हणजे याचा नेमका अर्थ काय आहे?
आता ते असं आहे का सर्व जे जनता जनार्दन आहे, आता त्यांच्या मनामध्ये काय आहे ते ज्यावेळेस काही इलेक्शन लागन त्या नगरसेवकच्या आशेने ते माझ्याकडे बघताय का आमचा नगरसेवक असा पाहिजे, परंतु ही जनतेची आशा आहे. ठीक आहे, जनतेची जशी इच्छा असेल तसं आपण पुढं राजकारणामध्ये प्रवेश करू.
DPA news bureau report, Nashik. धन्यवाद. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.